आपले पोलीस दल वर्षभर दिवसभर नागरिकांच्या सुरक्षेसाठी झटत असते. सण असो वा संकट, आपले पोलीस कधीच सुट्टी घेत नाहीत. त्यांच्या कुटुंबालाही त्यांचा त्याग सहन करावा लागतो. म्हणूनच या दिवाळीत आम्ही त्यांच्या घरी प्रकाश आणि आनंद पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे, अशा भावना व्यक्त करून भाजपाचे घाटकोपर मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी दीपावलीनिमित्त पोलीस कुटुंबियासोबत दिवाळी साजरी करण्याचा निर्धार केला आहे. कार्यसम्राट आमदार पराग शाह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता रमाबाई आंबेडकर कामराजनगर मंडळातर्फे दिवाळीच्या निमित्ताने विशेष सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यासोबत मुकुंद काकड यांचा पोलीस पुर अ, पोलीस परिवार ब बद्दल कृतज्ञता त्यांनी व्यक्त केली, कारण अ, त्यांच्या सौभाग्यवती मिसेस काकड या एक पोलीस कन्या आहेत आणि त्यांनी जवळून पोलिसांचा सेवा देत असतानाचा संघर्ष बघितलेला आहे आणि मुकुंद काकड यांचे बंधूसुद्धा पोलीस अ, सेवेमध्ये कार्यरत आहेत. या अनुषंगाने त्यांना पोलिसांच्या व्यथा, त्यांना त्यांची साम सामाजिक बांधिलकी अदा करत असताना होणारा त्रास याची जाणीव असल्यामुळे विशेष करून दक्षता पोलीस वसाहत, शांतीसागर पोलीस वसाहत आणि माता रमाबाई नगर येथे त्यांनी घरोघरी जाऊन उटणे, माता लक्ष्मीचा फोटो आणि पूजेचे साहित्य भेट म्हणून देऊन नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. दिवाळी म्हणजे केवळ घर सजवणे नाही, तर समाजातील प्रत्येकासाठी उजेडाचा भाग होणे, या भावनेतून मंडळाने पोलीस कुटुंबांना समर शुभेच्छा दिल्या. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही मंडळाच्या या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले आहे. या निमित्ताने समाजात सुरक्षा, शिस्त आणि सेवाभाव यांचे महत्त्व अधोरेखित झाले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.